आषाढ अमावस्या किंवा त्याला आपण दिप अमावस्या असेही म्हणतो. या दिवशी आपण दिव्यांची पूजा करतो. म्हणजे ज्ञानाचं प्रतीक असणाऱ्या अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या दिव्यांना दिव्यांचे आपण पूजन करतो. श्रावण महिन्यात आपण मांसाहार करत नाही, कारण ह्या महिन्यात आपल्याला वेगवेगळ्या अशा वनस्पती उगलेल्या आढळून येतात आणि ह्या वनस्पती औषधी असल्यामुळे त्यांचे जास्तीत जास्त सेवन व्हावं यासाठी आपण मांसाहार टाळून शाकाहारावरती लक्ष देतोस. तसेच या महिन्यामध्ये बऱ्याच प्राण्यांचा हा प्रजनन काळ असतो, त्यामुळे आपण त्यांची शिकार करत नाही. तसेच जे काही समुद्रा किनारचे कोळी लोक आहेत ते देखील श्रावण महिन्यात माशांची मासेमारी करत नाही. त्यामागचं कारण म्हणजे हा महिना हा माशांचा प्रजननाचा काळ असतो. या महिन्यात कंटिन्यू पाऊस पडत असतो आणि सगळीकडे हिरवळ असते, त्यामुळे साथीच्या रोगांचीही बऱ्याच प्रमाणात वाढ झालेली असते आणि ह्या मांसाहारातून साथीचे रोग पसरतात, त्यासाठी आपण मांसाहार हा टाळतो. अशाच प्रकारे व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.